कोल्हापुरातील संभाजीनगर परिसरातील संदीप गॅस एजन्सी यांच्यामार्फत भागामध्ये होणारा गॅस पुरवठा गेल्या अनेक दिवसापासून खंडित असल्यानं नागरिकांनी अचानक आज सकाळी गॅस टाक्या रस्त्यावर ठेवून रास्ता रोको केला. यावेळी गॅस कंपनीच्या गलथान कारभारामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. घटनास्थळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी भेट देऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण तसंच HP gas एजन्सीचे सेल्स मॅनेजर यांच्याशी फोनवर संपर्क करून तात्काळ गॅस पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना केल्या. कागल दौऱ्यासाठी निघालेले राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आपला ताफा थांबवून संबंधित घटनेची माहिती घेतली. यावेळी नागरिकांनी आपल्या गॅस वितरकाविषयी असलेल्या संतप्त भावना आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासमोर व्यक्त करत संबंधित गॅस एजन्सीमार्फत गॅस वितरण कंपनीला पैसे भरले नसल्यामुळं कंपनीकडून गॅस पुरवठा झालेला नाही, यामुळं ऐन सणासुदीच्या काळात गॅस वितरण होत नाही, यात एजन्सी दोषी असल्याचं मत नागरिकांनी मांडलं. याबाबत तात्काळ आमदार राजेश क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण तसंच HP gas एजन्सीचे सेल्स मॅनेजर यांच्याशी फोनवरून संपर्क करून तात्काळ गॅस पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना केल्या. तसंच घटनेची कायदेशीर चौकशी करून सदर एजन्सी जर वितरणास पात्र नसेल तर एजन्सी दुसऱ्याला देण्यात यावी, पण कोणत्याही परिस्थितीत नागरिकांना त्रास होता कामा नये अशा सक्त सूचनाही दिल्या. यावेळी गॅस वितरक कंपनीकडून पुढील अर्ध्या तासात गॅस पुरवठा सुरळीत करण्याची ग्वाही आमदार राजेश क्षीरसागर यांना देण्यात आली. यानंतर नागरिकांनी आंदोलन मागे घेत आमदार राजेश क्षीरसागर यांच्या कार्यतत्परतेबद्दल आभार व्यक्त केलं. यानंतर पुढील अर्ध्या तासात कंपनीकडून गॅस वितरण सुरळीत सुरू झालं.